हाय, नमस्कार सगळ्यांना. मी तुमची लाडकी माधवी ताई. लवकरच मोठी फेमस ॲक्टर फॅक्टर होणार आहे. तर आता तुम्ही आमचं चॅनलवर येऊन आमचा व्हिडिओ बघताय. आता तुम्हाला दाखवते. लय जण माणसं काय म्हणलेत माहिती आहे का, तुम्ही रेडी इकली आणि रेडी इकली, रेडीचं पैसे काय केलं, असं काय केलं, तसं काय केलं. तर तुम्हाला सांगते, आम्ही जर रेडी इकली असती ना तर आता दाखवते कशा बरं भाकरी खातोय बघा. चंचडान देखो, चटणी बरं भाकरी चालले त्या, बघितलं का? चटणी आहे काय. आता हे असं जर जेवण असेल तर कसं माणूस पैसा असल्यावर असं खाईल का? तेल चटणी बरं भाकर असं आहे बघा. लोकांना काय वाटतं काय माहीत नाही. काय म्हणते माहिती आहे का, एखाद्याच्या आपण जवळपास असेल, ती काय गोष्ट शेअरिंग करत असेल तर त्यातनं कळतं की ह्यांच्या घरात काय चाललंय, त्यांच्या घरात काय चाललंय. जर विनाकारण जर अंदाज मांडायचा असेल ना तर लय चुकीचं आहे बघा. कसं असतं, एकतर गलतफहमी निर्माण होते आणि दुसरी गोष्ट माणूस मनातनं उतरतो. तर आम्ही कुणाच्या मनातनं उतरलं असं कधी वागायचा प्रयत्नच केला नाही. आम्ही सतत प्रेक्षकांच्या मनावर काहीतरी प्रेमाचं छाप पडावी ह्याचा आम्ही प्रयत्न केला आहे, त्यांनी आनंदी राहावं ह्याचा प्रयत्न केला आहे. कॉमेडीतून आम्ही छोटा छोटा प्रयत्न केला आहे. आता जास्त सगळ्यात इफेक्ट कधी पडेल सांगू का? जेव्हा मोठं एपिसोड या त्या वेब सिरीजचं ठाक ठाक नुसतं, मग बघा दुनिया दिवाणी करायची आपल्यात पावर येते. पण दिवाणी होईल का नाही बघू की पुढं. आताच कशाला विचार करायचा आहे. तवर लिखाण बिखाण लय जोरात चालू आहे बघा माझं. थांबा अजून तुम्हाला एक नग नग थांबायला. आता एवढ्या व्हिडिओवरच बस करा. का तर बायानं मला जीव द्या की मी तेल चटणी कधी खायची, पोटात काळा काळा करायला लागले. चला चला तुम्ही आता बस करा ही व्हिडिओ बघायचा, जावा दुसरा व्हिडिओ बघा कोणाचा तर तिसऱ्याचा. आता तर मी बाय करते बघा, खरंच बाय. मी हाय, तुम्ही काय तेल चटणी खाते तवर, तुम्ही हाय तवर तिकडे बघा व्हिडिओ. चला मग आता बाय बाय.